मित्रांनो, घराडा केमिकल्स लोटे चिपळूण यांनी लाडघर बीच हा दत्तक घेतलेला आहे. लाडघर बीचची सर्व जबाबदारी त्यांनी त्या कंपनीने घेतलेली आहे आणि त्या कंपनीमार्फत लाडघरचे ग्रामस्थ विलास मयेकर यांना ते त्यांनी काम, स्वच्छतेचं काम दिलेलं आहे आणि विलास मयेकर हे काम अत्यंत चोखपणे पार पडत आहे. आज पावसाळ्यात जवळजवळ सर्व समुद्रकिनारी हा प्लॅस्टिक जमा झालेला आहे. इतका प्लॅस्टिक जमा झालेला आहे की पूर्ण किनारा हा अस्वच्छ दिसत आहे. परंतु घराडा केमिकलचे कर्मचारी विलास मयेकर हा लाडघर बीच स्वच्छ करताना दिसत आहेत. खूप मेहनत घेत आहेत. विलास मयेकर स्वच्छतेचे काम एकदम उत्तम प्रकारे पार पडत आहे. त्यामुळेच लाडघर बीच हा खूप सुंदर, स्वच्छ, नीटनेटका दिसत आहे आणि पर्यटकांना ते हवे हवेसे वाटतं लाडघर बीच. मित्रांनो, आपल्यासोबत ग्रामपंचायतचे सेवक आहेत इथे, रोशन कर्देकर आहेत. रोशन कर्देकर.
नमस्कार. स्वच्छ होत चाललं आहे. दरवर्षी काय होतं की पावसाळा की प्लास्टिक समुद्राचा या सर्व समुद्र 1.5 किलोमीटरची किनारपट्टी आपली, सर्व किनारपट्टीला प्लास्टिक लागले असतो आणि एवढा साफ करण्याचं काम हे आपले विलास मयेकर आणि त्यांचे जे सेवक नेमले ते सर्व करतात काम. आणि समुद्र किनारा आता बघत तर पूर्ण स्वच्छ क्लीन, आता तुम्हाला इथे रॅपर चोकर दिसतात, पण ह्याच्यानंतर तुम्हाला प्लास्टिक हा एकदम नगण्य, म्हणजे एकदम थोडासा प्लास्टिक तुम्हाला दिसेल, बाकी सर्व एकदम दिसत होतो. आणि मयेकर म्हटलात की त्यांचं काम हा एकदम टापटीप होतो, त्यात काही प्रश्न नाही. म्हणजे त्यांचं अगदी तुम्ही जर म्हटलात जर आपले बागचे जे गणपती जातात त्यानंतर पण बघत तर समुद्र किनारा तुम्हाला एकदम स्वच्छ दिसतो. आणि अशा प्रकारे त्यांचं काम हा व्यवस्थित आहे आणि सुटसुटीत आहे.
ओके, धन्यवाद. मित्रांनो, पाहू शकता खूप असा प्लॅस्टिक इथे आहे, जमा झालेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी रोशन कर्देकर. कोकणातील सुंदर लाडघर हे माझे यूट्यूब चॅनल आहे आणि या यूट्यूबच्या चॅनलमधून मी तुम्हाला छान छान व्हिडिओ दाखवत असतो. आज मी तुम्हाला माझ्या व्हिडिओतून दाखवणार आहे लाडघरचे बीच. मित्रांनो, लाडघरचे बीच हे पर्यटकांना खूप हवंहवसे वाटतं आणि पर्यटक इथे मोठ्या संख्येने इथे उपस्थित असतात. लाडघरचे म्हणजे सुखसोयी इथे लाडघरला खूप आहेत आणि सध्या पावसाळा असल्यामुळे या लाडघर बीचवर खूप सारा प्लॅस्टिक इथे जमा झालेला आहे. त्यामुळे थोडा लाडघरचा हा बीच अस्वच्छ दिसत आहे, परंतु घराडा केमिकल्सचे प्रतिनिधी विलास मयेकर हे इथे या लाडघर बीचचे स्वच्छतेचं काम पाहत आहेत आणि त्यांनी जवळजवळ आता अर्धा बीच हा स्वच्छ केलेला आहे आणि अर्धा बीच ते 4-5 दिवसात स्वच्छ करणार आहेत. त्यामुळे हा लाडघर बीच एकदम असा स्वच्छ, नीटनेटका आणि क्लिअर असणार आहे आणि तो पर्यटकांसाठी हवा हवासा असा असणार आहे. धन्यवाद. मित्रांनो, पाहू शकता लाडघर बीचवर आलेले हे प्लॅस्टिक विलास मयेकर एका ठिकाणी गोळा करत आहेत. जवळजवळ त्यांनी अर्धा बीच स्वच्छ केलेला आहे. 2 ते 3 दिवसात ते पूर्ण बीच स्वच्छ करतील.
विलास मयेकरांनी समुद्र किनारा हा स्वच्छ केलेला, आम्ही त्याचा खरोखरच अभिनंदन करतो आणि चांगला केला नाही त्याने. अजून त्याचे 5-6 दिवस जातील, याच्यापेक्षा तो साफ करणार आहे आणि चांगली व्यक्ती आहे ती करणारी, मेहनत घेणारी. हा गरीब आहे बिचारा, पण आम्ही त्याच्यावर खुश आहोत सगळे. बस.
आता आपल्यासोबत आहेत विलास मयेकर आहेत, घराडा केमिकलचे हे प्रतिनिधी आहेत. विलास मयेकर,
या पावसाळ्यात खूप घाण येते, खूप म्हणजे खूप, म्हणजे इतका खूप त्रास होतो. तरी पण घरटा कंपनी आम्हाला मला सर्व काय ही देते, गाडी दिलेली आहे, ग्लोव्ज देते, सर्व काय पाहिजे तो मागितलं की देतात ते. आता हा एवढा स्वच्छ अस्वच्छ दिसतोय तो एवढा ह्या 4 दिवसात मी हा सर्व स्वच्छ करून टाकीन. आणि हा स्वच्छ बीच आहे म्हणून पर्यटक आमच्याकडे खूप येतो. त्याच्यामुळे हा स्वच्छता जेवढी होईल तेवढी मी जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करतो.
ओके, धन्यवाद विलास. मित्रांनो, कोकणातील बीचपैकी सुंदर असे बीच आहे लाडघरचे बीच आहे आणि पर्यटकांना लाडघर बीच खूप आवडतो. हवे हवेसे वाटणारे हे लाडघर बीच आहे. सध्या पावसाळा सुरू असल्यामुळे नद्यांच्या प्रवाहातून जो काही कागद कचरा वाहून येतो तो आता या लाडघर बीचच्या समुद्रकिनारी लागलेला आहे. म्हणजे सर्वच समुद्रकिनारी लागला असेल, पण आता लाडघरच्या बीचवर लागल्यामुळे लाडघर किनारा थोडा अस्वच्छ दिसत आहे. पाहू शकता खूप प्लॅस्टिक इथे आलेलं आहे, वाहून आलेला आहे हा आणि समुद्रकिनारी हा प्लॅस्टिक जमा झालेला आहे.
आता तुम्ही समुद्र किनारा बघत ना, तर पहिला प्लास्टिक किती होता आणि आता प्लास्टिक फरक किती पडतो तो बघा याच्यामध्ये.
म्हणजे हा साफ केलेला आहे अर्धा.
आणि बघा तुम्ही ते बाजूला आणि समुद्र किनारा तुम्ही माझ्या मताने पर्यटकांना बघितलं, कोण कोण पर्यटक लाडघरला आला की पहिला तो बघतो की त्या समुद्र किनारा क्लीन आहे आपला. आणि तेव्हा पहिलाच तो पाच क्षणी म्हणतो की इथला समुद्र किनारा एकदम क्लीन आहे आणि त्यांना तो आवडतो एकदम. आणि आपल्याकडचा शांतता किनारा आहे आणि तो पर्यटकांना भरून जातो एकदम. आणि काय प्रश्नच नाही. आणि आपले जे सेवक आहेत ते आणि बाकीचे कोणतरी कामं करतात, आपले लोक व्यवस्थित सर्व लक्ष देतात, त्यामुळे स्वच्छ दिसतो आणि सुंदर. धन्यवाद.
मित्रांनो, पाहू शकता इथे हा स्वच्छ झालेला आहे. म्हणजे हा जवळजवळ अर्धा बीच विलास मयेकर यांनी स्वच्छ केलेला आहे. 2 ते 3 दिवसात ते त्यांचं काम चोखपणे पार पाडणार आहेत. मित्रांनो, आमचे हे स्वच्छ आणि सुंदर लाडघर बीच तुम्हाला आवडल्यास आमचे कोकणातील सुंदर लाडघर गाव या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ सर्व पहा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.